आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
म्हणले होते खासदार फोन उचलत नाहीत. तुम्ही कधी फोन केला होता आणि कशासाठी केला होता?
मी खासदारांना एक 10:30, 10:15च्या आसपास केलेला. माझ्याकडे टायमिंग एवढं नाही, पण 10च्या टायमाला केला आहे खासदार साहेबांना. खासदार साहेबांना 10:15 वाजता मी फोन केलेला आहे. तर साहेबांना अशासाठी फोन केला की साहेब, आमचे बार्शीतले देठे यांनी आत्महत्या मराठा आंदोलनासाठी केलेली आहे, पण आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत असतील, बार्शीचे आमदार राजूभाऊ राऊत असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, सर्वांना आपापल्या परीने मदत केलेली आहे. आपली मदत का आली नाही ह्या हिशोबाने मी फोन केला. तर त्यांच्या PAनं सांगितलं की ते दिल्लीला आहेत, मी आल्यानंतर फोन करतो. पण मी 15 मिनिटांनी फोन केला तरी एंगेज लागत होता. तरी माझा राहुलं नाही. मी ग्रामीण भागातला आहे, कट्टर कार्यकर्ता असल्यामुळे आम्हाला कसं आहे, कामापेक्षा राजकारण जास्त आहे, वोटं घालायचं कारण काय. तसं मी 5-6 वेळा फोन त्यांना केला, तेव्हा 6व्या वेळेस उचलला. तर ते म्हणले मी बोलत नाही, दुसरंच कोणतरी बोलतोय. ठीक आहे, आमच्यापर्यंत आम्ही उत्तर देऊ, आम्ही तुम्हाला दिवसभर फोन करत राहू आणि आमच्या देठे साहेबांना मदत मिळवून देऊ, हे आमचं ध्येय आहे, ध्यानात ठेवा.